Welcome back to my new vlog. तर जन्माष्टमी आणि गोपालकाल्याच्या तुम्हा सर्वांना माझ्याकडून व माझ्या फॅमिलीकडून खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आणि मी माझी पूजा पण झाली, मी तुम्हाला पूजा पण दाखवते कशी केली ते सांगते पुढे, आणि जेवायला काय केले ते पण दाखवते. तर चला कंटिन्यू करूया आपला ब्लॉग.
दिवाबत्ती वगैरे सकाळीच झाली आणि मी आपल्या बालगोपालचा अभिषेक सुद्धा केला. दूध, दही, मध आणि पाणी वगैरे घालून मस्तपैकी अभिषेक सुद्धा केला. आणि नैवेद्य म्हणून मी पोहे, दूध आणि डाळिंबाचे दाणे टाकले थोडेसे आणि साखर टाकले. आणि इथे ठेवला एक कुट्टे लाडू. जेवायला काय बनवले ते दाखवते. इथे बघा वाटाण्याची भाजी बनवली आहे. एक मिनिट मिक्स करून दाखवते. मस्त वाटाण्याची भाजीचा वास सुटला, भूक लागली मला त्या वासानेच. आणि इथे केलाय घट्ट सर वरण, कारण मला तरी घट्टच आवडतं, पातळ पाणी नाही आवडत. भात वाटण भरून मी मिरची फ्राय केली आहे. मिरचीला मधून कट करायचं, त्याच्यात खोबरं, हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर, हळद आणि मीठ एवढं टाकून मिश्रण मिक्सरला फिरवायचा. आणि ह्या मिरचीला जिथे कट मारलेले असते त्याच्या आतमध्ये भरून तेलावर फ्राय करायच्या आणि वाफेवर शिजवायच्या यांना, म्हणजे मस्त शिजतात. आणि इथे आहेत माझ्या चपात्या. जेवण बनवताना जी आपली काही भांडी मागतात तर ती सुद्धा मी इथे क्लीन करून घेतलीत. आणि आता तयारी चालू आहे माझी, पालखी येणार आहे तर त्याचं ताट तयार करते आरतीसाठी. येणार आहे आमच्या इथे, तर मी इथे थोडीशी फुलं घेतलीत, नारळ घेतला, अगरबत्ती घेतली, तांदूळ, हळदी कुंकू आणि हा तेल घेतलाय मी थोडासा. त्या पालखीच्या याच्यात दिवा चालू असते ना तर त्याच्यात थोडासा तेल टाकेन आणि हा दिवा मी घेतलाय जो मी देवाला ओवाळीन. आणि इथे घेतलाय पाण्याचा तांब्या एक.
त्याच्यासाठी काढलाय मी हा वाला ड्रेस मस्त असा, त्याला मस्त नटवायचंय मला, पण बघू आता तो नटवून देतो की नाही ते, कारण गेल्या वर्षी कसा लहान होता तर तेव्हा त्याने मला मस्त असं नटवून वगैरे दिलेला. आता ह्या वर्षी त्याच्यावर आहे, बघू. आणि ड्रेस पण त्याला व्यवस्थित येतोय, कारण गेल्या वर्षी खूप मोठा ड्रेस होत होता हा, त्याला फिटिंग नव्हता येत बरोबर, तर मी फिटिंग केलेला. आता ह्या वर्षी बरोबर परफेक्ट येईल त्याला हा ड्रेस. तयार झाला की मी दाखवतेच तसं, पण बघूयात तो तयार होतोय की नाही ते. <laughs> हा वाला ड्रेस मी माझ्यासाठी काढलाय घालायला. हा अनारकली सूट आहे, याच्यासोबत आहे प्लाझो, पॅन्ट नाही याच्यासोबत प्लाझो आहे आणि दुपट्टा म्हणजेच ओढणी आहे. तर हा वाला ड्रेस मी वेअर करीन असा विचार तर केलाय आणि काढलाय पण, आता बघूयात वेअर करते की नाही ते. फिटिंग वगैरे करून पण आणलेत बघा, स्मॉल साईज आहे, एक्स्ट्रा स्मॉल कपडे पण नाही होत आणि स्मॉल तर फिटिंगच करायला लागतात. अजून दाखवते तुम्हाला मी माझे ड्रेस जे ह्यांनी मला बर्थडेला गिफ्ट केलेले. हा एक ड्रेस आहे, त्याच्यासोबत हा एक आहे आणि इथे एक आहे टॉप. आणि हा वाला पण त्याच वेळे गिफ्ट केलेला, म्हणजे चार आणि एक पाच, पाच ड्रेस गिफ्ट केलेले हे. तर हा वाला मी फिटिंग करून आणलाय. हे दोन फिट नाही केले आणि हा टॉप परफेक्ट होते म्हणून हा फिट करायची गरज नाही.
घाई घाई रेडी झालं कारण पालखी आली. ओ, चला लवकर. धावत पळत धावत पळत चालली. लाडू घ्यायला आले मी, लाडू
लाडू घेतलं पटकन देते पोरांना आहेत त्यांना.
ही गेली, मस्त मजा आली आणि बाबूसा पण भरपूर नाचली. आणि मला तर इतकी भिजवलेली काय बघा, माझा फोन वगैरे सर्व भिजलेला, ड्रेस पण भिजला. आता चेंज मजा आली. आणि कियू बघा, कियूचं कपडे पण निघलं.
काढाची सुरुवात कपडे. ए नाही खोलाचा नाही, खोलाचा नाही बाबू, नाही खोलाचा तसा हाताला लागेल ना.
आमच्या बाजूला जी हंडी असते ती हंडी फोडून झाली आणि मी बोललेली जो हंडी फोडील त्याला मी काहीतरी देईन इनाम. तो मी दिला आणि आमची इथली हंडी पण फुटली का. आणि ती बघा झोपेत होता, झोपेत होता, त्याला कपडे घातले ना आणि आता उठलाय तो, त्याला.